नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो बघा, ज्या ताईंना आतापर्यंत सातवा हप्ता भेटला नव्हता, सहावा हप्ता भेटला नव्हता, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची मोठी न्यूज आहे. एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आणि ज्या ताईंना सातवा हप्ता भेटलेला आहे त्यांना आठवा हप्ता कधी भेटणार आहे, तो पंधराशे रुपये भेटणार की एकवीसशे रुपये भेटणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे लक्षात घ्या ताईंनो, तुम्हाला एक मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे. सातवा जो हप्ता आहे तो सातवा हप्ता कधीपर्यंत भेटत राहणार आहे, कोणाला भेटणार आहे आणि जर तुम्हाला भेटत नसतील तर तुम्हाला त्याचे कारण काय आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप महत्त्वाचा या ठिकाणी हा व्हिडिओ असणार आहे. ज्या पण बहिणींना पैसे भेटलेले नाहीत, जर तुमच्या शेजारी पाजारी कोणत्या ताईला पैसे भेटले नसतील तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करायचा आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत सगळ्यात पहिली गोष्ट, सहावा हप्ता अजून पण मिळालेला नाही. सहावा हप्ता म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस, चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा जो सहावा हप्ता कोणाला मिळाला नसेल त्यांनी त्यांचं नाव सांगायचं आहे आणि सहावा हप्ता मिळाला नाही असं सांगून जिल्हासुद्धा सांगायचा आहे. या दोन गोष्टी मला पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगायच्या आहे. ज्यांना सहावा हप्ता अजून भेटला नाही, ज्या ताईंना पैसे भेटलेत त्यांना आनंद झाला आहे, त्या सगळ्यांचा त्यांचं सगळ्यांचं अभिनंदनसुद्धा आहे. पण आपल्याला सगळ्या ताईंना मदत करायची आहे ज्या ताईंना पैसे भेटले नाही आहेत, फॉर्म भरलेला आहे, सब सबमिट झालेला आहे, ॲप्रूव्हसुद्धा भेटलेला आहे, तर त्या ताईंना अजून पैसे आले नाहीत, तर नेमकं काय कारण असतील ते शोधून काढायचे आहेत आणि त्यांना पैसे कसे भेटतील याच्यानुसार आपल्याला चौकशी करायची आहे थोडीशी. आपण स्वतः देखील त्या ठिकाणी थोडाफार त्याला हातभार लावायचा आहे, म्हणून तुमच्यासाठी मदत करत आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना सहावा हप्ता भेटला नाही आहे त्यांना पुढचा हप्ता कधी भेटणार आहे ते पण आपण सांगणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे, म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा जो हप्ता आहे तर तो म्हणजे हा सध्याचा हप्ता आहे. जो सातवा हप्ता सध्या चालू झालेला आहे चोवीस जानेवारीपासून, तर तो कोणाला भेटला नाही आहे ते सुद्धा एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये भेटले आहेत का नाही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला पंधराशे भेटले असतील तर पुढचा आठवा हप्ता देखील तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहे. त्याच्या तारखा पण आता या ठिकाणी मंजूर होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, त्याच्यामुळे तुमचं नाव सांगायचं आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती रुपये भेटलेत एकदा मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. सहावा हप्ता भेटलाय का, सातवा हप्ता भेटलाय का, नंतर तुम्हाला दहा हजार पाचशे रुपये भेटलेत का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आणखी एक पण हप्ता ज्या ताईला भेटला नाही, बघा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांच्या सगळ्या गोष्टी कंप्लीट आहेत, त्यांचा फॉर्म स्टेट स्टेटससुद्धा ॲप्रूव्ह दाखवत आहे, तरी देखील यांना एक पण हप्ता भेटला नाही, अशा कोणी ताई आहेत का एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आहे. एकतीस जानेवारी, लक्षात घ्या, एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस कोणती डेट सांगते मी, एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला पैसे भेटणार आहेत. गव्हर्नमेंटचा मोठा या ठिकाणी आदेश बँकांना भेटलेला आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या, ज्या पण बहिणींना पैसे आले नसतील, चोवीस जानेवारीपासून हप्ता वाटपाला सुरुवात झाली आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या चार दिवसांमध्ये, चार पाच दिवसांमध्ये कुणाकुणाला पैसे आले नसतील त्यांनी काळजी करायची नाही आहे. एकोणतीस, तीस आणि एकतीस आणखी तीन दिवस तुम्हाला या ठिकाणी पैसे जे आहे ते वाटप होणार आहे. हा जो सातवा टप्पा आहे, सातवा हप्ता आहे, तो एकतीस जानेवारीपर्यंत भेटणार आहे लाडक्या बहिणींनो. त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, ती म्हणजे तुमच्या अकाउंटला पैसे आले नसतील तर तुम्हाला एस एम एस चेक करायचा आहे की तुम्हाला काही गव्हर्नमेंटचा एस एम एस काही आला आहे का, म्हणजे काही मेसेज आला आहे का तुम्हाला, तुमचं डी बी टी या ठिकाणी प्रॉब्लेमॅटिक आहे का, तुमचं डी बी टी या ठिकाणी लिंक केलेलं नाही आहे. डी बी टी म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे सरकारचे पैसे तुमच्या अकाउंटला, बँकेच्या अकाउंटला येणार, ती जी प्रोसेस असते त्याला आपण म्हणतो डी बी टी. हे डी बी टी तुमचं ॲक्टिव्ह झालं आहे का की डिॲक्टिव्ह झालं आहे याचा काही एस एम एस आला आहे का एकदा चेक करायचा आहे. जर तर सगळ्यात लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचा हा एकच पॉईंट आहे, जर तुम्हाला तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला आहे, फॉर्म तुमचा सबमिट केल्यानंतर सगळ्या गोष्टी कंप्लीट झाल्यात, तरी पण जर तुम्हाला पैसे येत नसतील तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे डी बी टी जर तुमचं या ठिकाणी डिॲक्टिव्ह झालं असेल, लक्षात घ्या डिॲक्टिव्ह म्हणजे काय, डी बी टी तुमचं डिॲक्टिव्ह असेल या ठिकाणी तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. तुम्ही म्हणत असाल की सर आम्हाला मग डी बी टीचं डिॲक्टिव्ह झालं मग आम्हाला पैसे भेटतील का? नाही, लक्षात घ्या, या महिन्यात जरी नाही भेटले त्याच्यामुळे पुढच्या महिन्यात तुम्हाला पूर्ण पैसे भेटू शकतात, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं. त्याच्यामुळे जर तुमचं डिॲक्टिव्ह झालेलं असेल तर त्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे आणि ॲक्टिव्ह असेल तर मग आवश्यकता नाही, आपल्याला हे पैसे जे आहेत तर ते येतच असणार आहेत. आता बघा ॲक्टिव्ह करून घ्यायचं. जर बघा लक्षात घ्या, काही कारणास्तव तुमचं जॉईंट अकाउंट तयार झाले किंवा काही कारणास्तव तुमचं आधार कार्ड जोडलं गेलं नाही आहे किंवा काही कारणास्तव तुमचं डी बी टी अकाउंट या ठिकाणी आधार कार्ड सेडिंग झालं नसेल तर तुमचं या ठिकाणी हप्ता भेटलेला नाही आहे. लक्षात घ्या, काळजी करू नका. याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते, तुमचं या ठिकाणी मोबाईलवर जायचे, आधार कार्ड सीडिंग चेक करायचं. आधार कार्ड सीडिंग तुम्हाला माहीत नसेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या पण बहिणींना पैसे आले नाही आहेत आणि ज्या ताईंना पैसे आलेत त्यांच्या दोघांनी पण चेक करायचे, कारण जर डी बी टी तुमचं ॲक्टिव्ह असेल त्याच ताईंना या ठिकाणी पुढचा आठवा हप्ता जानेवारी नंतरचा फेब्रुवारीचा महिन्याचा हप्ता भेटणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जर तुम्हाला हवा असेल तर सर्वांनी एकदा हे स्टेटस चेक करायचं आहे. डी बी टी तुमचा आधार कार्ड सीडिंग ॲक्टिव्ह जर असेल तर आणि तरच तुम्हाला पुढचे पैसे भेटणार आहे. तुम्ही म्हणत असाल की ताई हे चेक कसं करायचं आम्हाला माहीत नाही आहे. तर बघा, तुम्ही एक कमेंट करू शकता, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल. त्याचबरोबर पुढचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या त्याच्यावरतीच राहील. तुमच्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये जसं सांगा, मी त्याच्यावरती स्पेशल डी बी टी कसं चेक करायचं आणि जर तुमचं डिॲक्टिव्ह झालं असेल तर तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये जाऊन ॲक्टिव्ह करायचं आहे, पोस्टामध्ये अकाउंट काढायचं आहे का, की जी बँकेमध्ये तुम्ही डी बी टी केलं होतं तर ते परत एकदा फॉर्म भरायचा आहे का, सगळ्या गोष्टी मी सांगणार. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ हवा आहे का, तर हे कसं चेक करायचं ते पाहिजे का, तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि बघा आता लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुमचा डी बी टी असेल तर आणि तरच तुमच्या सरकारी योजना चालू राहणार आहेत. आता पुढची योजना तुमची बंद पडू शकते, जोपर्यंत ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येतील, डिॲक्टिव्ह झालं की पैसे येणार नाहीत. तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, सगळ्यांनी एकदा ही गोष्ट चेक करायची आहे, तुमचं डी बी टी कंप्लीट आहे का नाही, आधार कार्ड सीडिंग झालेलं आहे किंवा नाही. बरेच ताई त्याला म्हणतील आधार कार्ड सीडिंग, बरेच ताई म्हणतात आधार कार्ड लिंक करायचं, बरेच जण म्हणतील की के वाय सी, बरेच जण म्हणतील डी बी टी, बरेच जण असं वेगवेगळ्या नावाने त्याला संबोधतात. पण लक्षात घ्या सगळ्या गोष्टी एकच आहे. सोप्या भाषेत तुम्हाला सांगते मी, तुमचा आधार आणि बँक नंबर हे एकत्र करायचं आहे, बँकेचं जे अकाउंट आहे तुमचं आणि डी बी टी ह्याला जॉईन करायचं. हे सोप्या भाषेत आपण म्हणायचं, सोप्या भाषेत काय म्हणायचं, डी बी टी म्हणजेच काय, आधार कार्ड तुमचं आणि तुमचं बँक नंबरचं अकाउंट हे दोन्ही एकत्र मॅच करायचं, जॉईन करायचं आहे, त्याला म्हणायचं डी बी टी. हे जर डी बी टी तुमचं झालेलं असेल तरच तुम्हाला सरकारच्या योजनांचे पैसे जे आहेत ते तुमच्या अकाउंटला येतात. भलेही नमो किसान योजना असो किंवा मग घरकुल योजना असो, नंतर तुमची लाडकी बहीण योजना असेल किंवा मग कोणत्याही योजना असो, त्या पैसे तुमच्या अकाउंटला जर यायचे असतील तर लक्षात घ्या डी बी टी असणं खूप गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ ते सुद्धा नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला नक्की आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहेत तर ते सुद्धा सांगायचं आहे. तुमचं अगोदर अकाउंट ॲक्टिव्ह होतं आणि आता डिॲक्टिव्ह दाखवते असं सुद्धा झालं आहे का, तर ते सुद्धा मला सांगण्याचा नक्की प्रयत्न करा. कारण असेच छान छान व्हिडिओ जे आहे किंवा माहिती देण्यासाठी ही माहिती खूप उपयुक्त ठरत असते. तर असाच तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारायचा आहे. धन्यवाद.